उद्योग बँक सेवक सांस्कृतिक मंडळाच्या वतीने Rotary Club of Solapur M I D सीच्या सहकार्याने आठ ते सोळा सप्टेंबर दरम्यान गणेशोत्सव व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात येणार आहे.
उद्योग बँक माजी सेवक सांस्कृतिक मंडळ आणि Rotary Club of Solapur M I D C यांच्या वतीनं आठ ते सोळा सप्टेंबर या कालावधीत गणेशोत्सव व्याख्यानमालेचं डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह इथं आयोजन करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष यल्लादास लक्ष्मापुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
उद्योग सेवक सांस्कृतिक मंडळ व Rotary Club Solapur M I D C यांच्या संयुक्त विद्यमाने गणेशोत्सव बौद्धिक व्याख्यानमाला दोन हजार चोवीस यावर्षी आठ सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर आपण व्याख्यान आयोजित करतो आहे. आपलं सात सप्टेंबरला शनिवारी श्रीची पा प्राणप्रतिष्ठान आहे आणि आठ सप्टेंबरला पहिले पुष्प आपले सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर माननीय कुमार आशीर्वाद सर यांचा विषय आहे प्रशासनातून देशसेवा. आणि दुसरे पुष्प सोमवारी दिनांक दोन नऊ सप्टेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी माननीय व्यंकटेश कैरमकोंडा मुंबई यांचा विषय आहे इथेच रुजूया आपली कौशल्य. मंगळवार दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तिसरे पुष्प गुंफवण्यासाठी डॉक्टर गिरीश कुलकर्णी सर अहमदाबादवरून येणार आहेत. त्या त्यांचा विषय आहे प्रेरणांना प्रतिसाद.